नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये शिवानी रिक्षातून फोन करते. अक्षरा म्हणते हा वहिनी. शिवानी म्हणते वहिनी काम झालं. अक्षरा म्हणते काय, बाबा येणार आहेत भेटायला? ती म्हणते हो. आता अक्षरा विचारते तिकडे अजून काय झालं? शिवानी म्हणते काहीच नाही. ती म्हणते ठीक आहे ना सगळं? ती म्हणते हो. अक्षरा म्हणते तिकडे तिकडे. ती म्हणते काय वहिनी तिकडे? अक्षरा विचारते तिकडे अजून कोण भेटलं? ती म्हणते आजी. अक्षरा म्हणते अजून? पण शिवानी काही लवकर सांगत नाही आणि अक्षरा सारखी विचारते. शिवानी म्हणते अधिपती भाऊजी भेटले. आता अक्षू करते हां ते सांगा, ते काय म्हणाले? ती म्हणते काहीच नाही. आता शिवानी फिरकी घेते आणि स्माईल करत म्हणते काही नाही, जनरल म्हणाले जेवून जा, बाकी काही नाही. अक्षू विचारते माझ्याबद्दल काहीच नाही बोलले का? शिवानी म्हणते म्हणाले ना. ती म्हणते काय? शिवानी सांगते I love you. अक्षराच्या मनात लड्डू फुटतात. ती म्हणते काय? शिवानी पुन्हा म्हणते I love you. Akshara लाजत आणि हसत म्हणते काय तुम्ही वहिनी मला खोटं कशाला सांगताय? असं असं खरंच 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 बोलले असे? शिवानी म्हणते का नाही बोलणार? ती म्हणते वहिनी खरं सांगा ना. शिवानी म्हणते I miss मास्तरीनबाई असं म्हणाले. अक्षरा लाजत म्हणते आणि मोठ्याने हसत म्हणते वहिनी उगाचच चेष्टा करताय. दोघी बरंच काही बोलतात आणि अक्षरा फोन ठेवते. तेवढ्यात बाबा येतात आणि म्हणतात अक्षरा तुला खूप लागलं का गं? अक्षरा विचारते काय बाबा? ते म्हणतात काल मी तुला बोललो ते. ती म्हणते नाही हो, तुम्ही आपल्या जागी बरोबर आहे आणि मी आपल्या जागी. ते म्हणतात अक्षू एका वेळेस दोन माणसं कसे बरोबर असू शकतात? आता अक्षरा बाबांना छान समजवते. ती आता किचनमध्ये येते आणि म्हणते आई मी निघते आ, आज नक्की काहीतरी ठोस हाती लागणार. विद्या म्हणते ठोस म्हणजे? ती म्हणते काही नाही. ती म्हणते अगं इराला तुझ्याशी बोलायचं होतं. अक्षरा म्हणते तिला काय बोलायचं ना हे मला चांगलं माहिती आहे. विद्या म्हणते काय बोलायचं? अक्षू सांगते माझ्या मागे लागली आहे, डिवोर्स घे डिवोर्स घे. विद्या रागात म्हणते काय करायचं ह्या हिराचं? ही मुलगी तुझ्या आयुष्यामध्ये का लुडबुड करते? तिला किती वेळा समजवलं पण ऐकतच नाही. अक्षरा म्हणते आई मला माझा संसार वाचवायचा आहे, मी त्याच्यासाठी काय काय प्रयत्न करते ते माझे मलाच माहिती आहे आणि मला खात्री आहे गं मी माझ्या घरी परत मानाने जाणार. विद्या म्हणते अक्षू तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे गं. ती म्हणते thank you आई आणि निघून जाते. बाबा फोनवर बोलत येतात हो हो हिरू गेली ती आता मंदिरात. विद्या म्हणते काय या मुलीचा तुम्हाला पण फोन आला? बाबा म्हणतात काय तुला पण आला होता? ती म्हणते हो ना, ही मुलगी तिच्या आयुष्यामध्ये का लुडबुड करते? आता मात्र दोघांनाही संशय येतो. बाबा म्हणतात मी बोलतो तिच्याशी.
चारुहास आजीला आणतो आणि भुवनेश्वरीला म्हणतो, तू यांच्या डोक्यावर हात ठेव आणि शपथ घे. भुवनेश्वरी आईच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते, आम्ही शपथ घेतो. चारुहास म्हणतो, ठीक आहे म्हण. माझ्या डोक्याला बाशिंग बांधण्याआधी. भुवनेश्वरी त्याच्या मागे म्हणते. चारुहास म्हणतो, म्हण. कायद्याने धर्माने विधिवत असणारी ह्या घरची सून सौभाग्यवती अक्षरा अधिपती सूर्यवंशी. भुवनेश्वरी तेच म्हणते, पण म्हणता म्हणता अक्षदा म्हणते. चारुहास म्हणतो, अक्षरा र र. भुवनेश्वरी म्हणते रा. चारुहास म्हणतो अ क्ष. भुवनेश्वरी म्हणते अ क क्ष. चारुहास म्हणतो हां रा. ती म्हणते रा. तो बोलतो अक्षरा. भुवनेश्वरी म्हणते अकशरा. चारुहास म्हणतो ऐक ना भुवनेश्वरी, तुला अक्षरा म्हणता येतं हे मला पण माहिती आहे आणि तुला पण माहिती आहे, त्यामुळे सगळं कट कर ना, तुला अक्षरा म्हणावंच लागेल. आता भुवनेश्वरी जे जे चारुहासने सांगितलेलं असतं ते पटापट बोलते आणि म्हणते, अक्षरा सूर्यवंशी ह्या घरामध्ये येईल आणि त्यासाठी आम्ही बांधील आहोत आणि ते जर ह्या घरात आल्या नाही तर तुम्ही आमच्याशी लग्न करण्यासाठी बांधील नाही हे आम्ही मान्य करतो. चारुहास म्हणतो, सौभाग्यवती अक्षरा अधिपती सूर्यवंशी असं म्हणता आलं असतं तुला, पण ठीक आहे, त्यासाठी मी अडून नाही बसणार. तुझे प्रश्नाची उत्तरं मी देईल, पण दोन तासांनी येतो, मला थोडंसं काम आहे, नंतर देतो. ठीक आहे, येऊ मी? अक्षरा मंदिरात येते. इरा तिला डुकून बघत असते. हे अक्षराच्या लक्षात येतं, ती गुपचूप मागून जाते. तिला ओढत म्हणते, इरा काय चाललंय तुझं? इरा घाबरून म्हणते, बाबांनी पाठवलंय. दुर्गी म्हणते, नुसता व्यवहार चालवलाय. अधिपती म्हणतो, आईसाहेब काय गरज होती शपथ घ्यायची? भुवनेश्वरी म्हणते, काय हरकत आहे, आम्ही नाही का त्यांना शपथ घ्यायला लावली? तो म्हणतो, अहो तो माणूस व्यवहार करतोय, त्याच्याशी लग्न करून तुम्हाला काय पुरस्कार मिळणार? भुवनेश्वरी म्हणते, आमच्यासाठी पुरस्कारच आहे. आता आजी स्माईल करते. भुई म्हणते, हा पुरस्कार आम्हाला पंचवीस वर्षापूर्वीच मिळायला पाहिजे होता, पण आज तो मिळतोय आणि आम्हाला तो पाहिजे. दुर्गी म्हणते, ताई कशाला स्वतःची किंमत करून घेते? आजी म्हणते, दुर्गे गप की, कशाला नको तिकडे नाक खुपसते? दुर्गी म्हणते, कारण मला ताईचा अपमान सहन होत नाही. आजी म्हणते, जा मग आत बस. अधिपती म्हणतो, आईसाहेब कशाला? आजी म्हणते, अरे तुला नाही कळायचं बाईचं मन, तिला सवाष्ण म्हणून ह्या समाजात स्थान पाहिजे, सौभाग्याचा मान पाहिजे आणि ही शेवटची संधी बघ. आणि संधी सुटली ना, ती एवढे वर्ष ज्या गोष्टीची आस लावून बसली ना, ती गोष्ट तिला कधीच मिळणार नाही. म्हणून ते अधिपती, सुनबाई या घरी आल्या तर तुमची काय हरकत नाही ना? तो शॉकून बघायला लागतो, पण दुर्गीला मात्र खूप रडायला येतं. अक्षरा फोन लावते आणि फोन स्पीकरवर टाकते. बाबा म्हणतात, इरा मी नव्हतं सांगितलं तुला अक्षराच्या मागे जायला. अक्षरा ते बघ, बाबांनी नाही सांगितलं, इरा म्हणते, ताई अगं बाबा खोटं बोलतायत. अक्षरा म्हणते, इरा बास. बाबा म्हणतात, ऐकलं मी ऐकलं. विद्या म्हणते, इरा अगं तुला काहीच वाटत नाही का असं बोलायला? बाबा नाही खोटं बोलत, तू खोटं बोलतेस. आणि का तिच्या आयुष्यात लुडबुड करते? त्यापेक्षा स्वतःच्या संसाराकडं लक्ष दे. तू आता घरी येस, बघते तुझ्याकडं. इरा रिक्षातून निघून जाते. चारुहास आल्यानंतर अक्षरा नमस्कार करते. तो म्हणतो, बाळा मला उशीर नाही झाला ना? पण आता सगळं ठीक होणार. अक्षरा म्हणते, काय ठीक होणार? तो म्हणतो, तू घरी येण्यासाठी आता भुवनेश्वरी तुझ्यासमोर पायघड्या घालणार, कारण मी तिच्यासोबत डील केलं. अक्षरा म्हणते, कसलं डील? तो म्हणतो, आपल्या घरासाठी मी हे पहिलेच करायला हवं होतं. मी भुवनेश्वरीशी लग्न करणार, त्या बदल्यात ती तुला घरी आणणार. चारुहास बरंच काही बोलतो. अक्षरा खूप शॉक होते. दुर्गी म्हणते, ताई आता लग्नाची तयारी करायची ना? आपण मोठ्या मालकासनी एक चेन एक अंगठी घेऊया. आणि जेवणाचा मेनू काय ठेवायचा? हे बघ, आपले नातेवाईक, फॅक्टरीमधील कामगार असे तीन हजार लोकं होतील आणि त्या मास्तरणीच्या घरी आमंत्रण पाठवायचं ना? मनुष्य म्हणते, आमंत्रण पत्रिका पाठवायच्या आधी त्यासनी घरी यायचं आमंत्रण द्यावं लागणार. दुर्गी म्हणते, म्हणजे? ती म्हणते, म्हणजे अट काय आहे? त्या घरी आल्याशिवाय आमचं काय लगीन होणार नाही. त्यामुळे तुझं काय पाडा वाचला त्या घरला आल्याशिवाय त्याला काय बी अर्थ नाही. अक्षर म्हणते, बाबा अहो हे काय बोलताय तुम्ही? तुम्ही लग्न करणार भुवनेश्वरी मॅडमशी? तो म्हणतो, अक्षरा बाळा करावंच लागणार, पण तिला अट घातली आहे मी. पहिले अक्षरा घरी येणार, नंतर मी तिच्याशी लग्न करणार. ती म्हणते, बाबा हे तुम्ही काय केलं? तो म्हणतो, बाळा तू काळजी नको करू, आता भुवनेश्वरी स्वतः येईन तुझ्या घरी तुझी मनधरणी करायला. अक्षरा म्हणते, बाबा तुम्ही हे का केलं? तर तो तुमच्यासाठी. तिने ती स्वतःचा बळी दिला. तर तो बळी नाही, हट्ट मागे घेतला. ती म्हणते, बाबा तुमचा कुठलाही हट्ट नव्हता, तुमचा स्टँड बरोबर होता. तो तो माझ्यामुळे तुमचा संसार भराडला जातोय. अक्षर म्हणते, तुमच्यामुळे नाही, आमच्या दोघांमुळे. त्यात आमच्या दोघांची चूक आहे, तुमची काहीच चूक नाही. आता अक्षरा खूप तळतळ करत असते आणि म्हणते, बाबा तुम्हाला कळतंय का, एक चूक दुरुस्त करण्यासाठी तुम्ही अजून एक चूक करून ठेवली. तो म्हणतो, काय करू अक्षरा? ती म्हणते, हे बघा बाबा, तुमच्या खांद्यावर पाय ठेवून आम्हाला आमचा संसार नाही बांधायचा. तुम्ही सांगून टाका, तुमचा निर्णय मागे घेतला. तो म्हणतो, अक्षरा मी अधिपतीच्या डोक्यावर हात ठेवला आणि शपथ घेतली, मी तिच्याशी लग्न करणार. आता मात्र अक्षरा शांतच होते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.